नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
मेहकर शहरातील इमामवाडा ते मरीमाता चौकापर्यंत रस्त्याची दयनीय अवस्था. रामेश्वर साखळकरसह माळीपेठवासी बसणार आमरण उपोषणास. नगरपालिकेचे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांचे होत आहेत हाल. नगरपालिकेकडून नेहमीच उडवाउडवीची उत्तरे. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील इमामवाडा ते माळीपेठमधील मरीमाता चौक हा रस्ता खड्ड्यांमुळे अतिशय खराब झाला आहे. मोठमोठे खड्डे पडले आहेत. आजूबाजूला नाली आहेत. ती नालीसुद्धा नगरपालिकेकडून वेळेवर साफ करण्यात येत नाही किंवा रस्ता खराब झाल्यावर काही अतिक्रमण झाल्यामुळे नाले साफ होत नाहीत. त्यामुळे नाल्यातील घाण पाणी रस्त्यावर येऊन मरीमाता मंदिरापर्यंत येत आहे. माळीपेठ भागातील महिला, पुरुष व वयोवृद्ध तसेच विद्यार्थी यांना या रस्त्यावरून येताना कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. सदर रस्ता दुरुस्त करावा यासाठी रामेश्वर साखळकर, शेषराव लंबे, प्रल्हाद कानडजे यांनी नगरपालिकेकडे 7 फेब्रुवारी रोजी लोकशाही मार्गाने निवेदन दिलेलं आहे. 23 फेब्रुवारीपर्यंत जर रस्ता दुरुस्त झाला नाही तर 24 फेब्रुवारीपासून वरील 3 लोकांसह माळीपेठ भागातील इतरही नागरिक आमरण उपोषणास बसणार असल्याचे रामेश्वर साखळकर यांनी विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितलं आहे.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव खंगार. आपण आहोत आज मेहकर शहरामध्ये. मेहकर शहरातील जो आपला तहसील चौक आहे त्या ठिकाणी हादिमिया बापू नावाचे कॉम्प्लेक्स आहे. त्या कॉम्प्लेक्समध्ये माळीपेठ येथे राहणारे, मेहकर शहरामध्ये माळीपेठ या ठिकाणी राहणारे रामेश्वर साखळकर साहेब होते. त्यांनी नगरपालिकेकडे एक निवेदन दिलेलं आहे. म्हणजे इमामबाडा चौक ते मरीमाता चौक किंवा माळीपेठचा जो रोड जातो मुख्य रोड, त्या मुख्य रोडचा जो रोड आहे समजा त्याला अतिशय खड्डे पडलेले आहेत. त्या ठिकाणी पाईपलाईन झालेली आहे. पाईपलाईनमुळे अनेकांनी नळ घेतले आणि गेल्या अनेक महिन्यापासून नाही तर वर्षापासून त्या रस्त्याचं काम झालेलंच नाही. बाकीची माहिती आपण त्यांच्याकडून घेऊया. रामेश्वर भाऊ, तुमचं सत्यजित चॅनलमध्ये स्वागत आहे.
तुमचं बी स्वागत आहे माझ्या आसरण्यात.
बर, आणि तुमचं जे निवेदन आहे इमामबाडा चौक ते मरीमाता चौक रस्त्याची दुरुस्ती, काय सांगाल त्याबद्दल?
हो. या रोडचं म्हणजे इतकी खराब अवस्था झालेली आहे की साधारण माणसाला तर चालणं समजा दूरची गोष्ट आहे.
हो.
परंतु आता त्या रस्त्यानं जाणारे काही गरोदर महिला आहेत, काही दुर्धर आजारवाले आहेत, ऑटोवाले आहेत, बरेचसे ऑटोवाले आहेत, जातात, ॲटोचे अक्षरशः चक्के त्यात फसतात, आडव्या नाल्याला पडलेल्या आहेत.
हं. हं.
त्या नाल्यामुळे ते रहदारी करणं अतिशय जिगरीचं काम झालेलं आहे.
हो.
आणि काहीतरी मला वाटते 2-3 महिने अगोदर तिथं पाईपलाईनचं काम झालेलं आहे.
हं.
संबंधित ठेकेदारांना काय करायचं असतं ते केलेलं आहे, असं ते काही केलेलं नाहीये.
हं.
काही नागरिकांनी तिथून नळ घेतलेले, या साईडचे राहणारे जे नागरिक आहेत त्यांनी पलीकडच्या साईडनं जे कनेक्शन घेतलेलं आहे त्या आडव्या स्वरूपाच्या नाल्या पडलेल्या आहेत.
हो. हो.
अगोदरचे जे गड्डे जे आहे ते आहेत तात्पुरत्या स्वरूपाचे, जे मागच्या वेळेस नगरपालिकेनं तिथे तात्पुरत्या स्वरूपात मटेरियल टाकून बुजवले ते, पण ते काही नाही टिकणारे मटेरियल टाकलेलं होतं, त्याच्यामुळे ते गड्डे पावसाळ्यात डबल पुन्हा जसे तसेच झाले.
हं. बरोबर. हं.
त्यानंतर मला वाटतं काहीतरी ठेकेदारानं तिथं मुरुम गिरून टाकला, तो मुरुम पाण्यानं वाहून गेला, पाण्याने वाहून गेला. आणि त्यानंतर जे स्थानिकांचे नालीवरचे अतिक्रमण आहे त्या अतिक्रमण त्यांनी त्याच्यावर ओटे बांधलेले आहेत.
हं. हं.
त्यामुळे काय होते, हे जे सफाई कर्मचारी जात असतील बिचारे साफ करण्यासाठी, पण त्यांची व्यवस्थित साफसफाई होत नाही.
हं. हं.
आणि ती साफसफाई होत नसल्यामुळे काय होते की ती नाली चोकअप झालेली, ही चोकअप झालेली नालीतून पाणी ते रस्त्यावर येते.
हो.
मुळात रस्त्यामध्ये आतूनच खड्डे, त्यात हे घाणीचं पाणी, त्यातून जाणाऱ्यांना कसं आता समजा एक ब्रह्मदेवानं त्यांना जी काय शक्ती दिलेली असेल ती दिलेली असेल, कारण की अशा हेतू रस्ता काढणं म्हणजे कठीण काम आहे.
हं. हं. कठीण असतं.
आणि ते घाणीचं पाणी काही कमिल्याचं आहे, काही त्यांच्या घाणीचं आहे, कोणी नळाचं सोडून देते, कोणी संडाचं सोडून देते, ते पाणी आमच्या खालच्या मरीमाता मंदिराच्या ओट्यापर्यंत येते आणि तिथपर्यंत पचपच पचपच पाण्यातून आम्हाला जावं लागतं.
हो, घरगुती वापराचं जे असतंय समजा ते.
त्या पाण्यातून रस्ता काढून जावा लागतो. टू व्हीलरवाला असेल, गाडीवाला असेल, त्याच्या काही पायाला ती घाण लागत नाही, परंतु जे पायी चालणारे त्यांच्या तर पायाला घाण लागतेच लागते, पण हे जे वाहनं जे सुसाट वाहतात त्या रस्त्यानं ते सुद्धा पाणी त्यांच्या अंगावर उडतं.
हं.
तरीही नागरिक हा सहन करतो की जाऊ द्या बुवा, होईल काम, होईल काम, होईल, पण नगरपालिका प्रशासनाचं हो
परंतु आता उताराचा एक रस्ता आहे, उताराचा उतार असल्यामुळे इकडून जाताना काय वाटत नाही, कोणी येताना प्रॉब्लेम.
इकडून हा बरोबर आहे तुमचं, इकडून जाताना काय वाटत नाही, पण इकडून जाताना जे पाईपलाईन मध्ये ते कॉन्क्रीट टाकलेले आहे तिथे स्थानिक त्यांच्या गाड्या उभ्या करून देतात, दुतर्फा गाड्या उभ्या राहतात, मधातून वाट करावी लागते, इकडून जाता येत नाही, तिकडून जाता येत नाही.
हं, हं. बरोबर.
एवढा मोठा रोड आहे, पण एक जर गाडी समजा तिथं एखादी समजा काही एखाद्याचा गिअर अटकते, काही अटकते, तर त्यावेळेस 100% ट्रॅफिक जाम होती
हो, सांगता येत नाही रोड मध्ये काही. हं, हं.
आणि खड्डे तर आहेच. त्यामुळं मग आणि त्यातल्या त्यात आता मला स्वतः किडनीचा प्रॉब्लेम आहे, मग रोज हे जाणं करावं लागते. माझ्या शरीरात कमीत कमी 3 ते 4 नळ्या टाकलेल्या आहेत, मग स्वतः किती त्रास होता हे मला माहिती.
हं. बरोबर.
त्या दिवशी मी पडता पडता वाचलो म्हणल्यापेक्षा मरता मरता वाचलो म्हणता येईल, कारण की इथून ती काळी पिवळी उभी होती, त्या काळी पिवळी भला मोठा गड्डा, त्यातून गाडी कव्हर झाली नाही, कारण की रस्ता तो जसा
हो, हो, हो. हं. हं. रस्ता खड्डे असल्यामुळे एकदम सुचत नाही माणसाला.
असे माझ्यासारखे बरेच माळीपेठमध्ये कोणाला बीपीचा त्रास आहे, कोणाला शुगरचा त्रास आहे, कोणी हार्ट अटॅकचा पेशंट आहे, कोणी गरोदर आहे, या लोकांनी तिथून कसं जायचं याचं तरी नगरपालिकेनं विचार करायला पाहिजे.
तुम्ही नगरपालिकेकडे जेव्हा निवेदन दिलं तेव्हा मुख्याधिकाऱ्याची तुमची भेट झाली का शेवटची?
हा, आम्ही भेट घेण्यासाठी गेलो होतो. बांधकाम विभाग पाहिलं, बांधकाम विभागमध्ये कोणी नव्हतं. सीओच्या चेंबर पर्यंत गेलो, सीओच्या चेंबरले कुलूप लागले होतं, बांधकामाला कुलूप लागलेलं होतं. 11 वाजता आम्ही माळीपेठमधले 3-4 जण आणि मी त्यांच्यासोबत गेलो. तिथं 11 वाजता नगरपालिकेत कोणीही नव्हतं. एक आवक जावक आणि ज्या विभागाशी या समस्येशी काही संबंध नाही असे असतील 2-4 जण, पण या विभागाशी ज्यांचा संबंध आहे तिथला एकही कर्मचारी तिथं आमची समस्या ऐकून घेण्यासाठी नव्हता. कारण की बांधकाम विभाग तर डायरेक्ट कुलूप होतं, दोन्हीकडे दोन रस्ते होते, दोन्ही कुलूप लागले होते. सीओ साहेबांचं चेंबर बंद होतं. त्यामुळं म्हणलं आता हे 11 वाजले ऑफिसमध्ये कोणीच हजर नाही, म्हणून आम्ही आवक जावक मध्ये फॉर्मॅलिटी म्हणून तिथं ते निवेदन घेऊन गेलो.
तुम्ही सुट्टीच्या दिवशी गेलते का कोणत्या?
शुक्रवार दिवशी कोणती सुट्टी होती?
शुक्रवारी 7 तारखेला नाही का?
शुक्रवार दिवशी कोणती सुट्टी होती?
शनिवार रविवार सुट्टी असते समजा.
शनिवार रविवार सुट्टी आहे. मी बी थोड्याफार प्रमाणात ऑफिशियल काम करतो, मला माहिती आहे ना.
शासकीय कामात
शुक्रवारच्या दिवशी कोणती सुट्टी होती?
त्या माळपेठमध्ये राहणारे जे वेगळे हो ना, 7/2 तारीख आहे ना.
हे काय शुक्रवार तारीख आहे ना त्याच्यावर.
त्या माळपेठमध्ये राहणारे जे वेगवेगळे पक्षाचे राजकीय लोक येतात, मग तेव्हा शिवसेना दोन पक्ष असो, ते शिंदे गट असो, उद्धव गट असो, काँग्रेस असो, भाजप असो, असे वेगवेगळे लोक राहतात तिकडं.
बर, हा
आणि जे माजी नगरसेवक सुद्धा आहेत वेगवेगळ्या पक्षाचे, त्यांच्याकडून काही याचा पाठपुरावा झाला नाही का मग असं?
हा, पाठपुरावा जर झाला असता तर काही ना काही तर त्याचा आउटपुट निघला असतं, पण पाठपुरावा कोणी केलाच नाही ना.
तर रस्त्याचं काम झालं असतं.
ठीक आहे, आता माजी नगरसेवक आहे, त्यांच्या हाय सस्पेन्शन वाल्या गाड्या असतील, कोणी फोर व्हीलर मध्ये हिंडत असेल, त्यांच्या गाड्या हाय सस्पेन्शन वाल्या असतील, त्यामुळे त्यांना त्या खड्ड्याची जाणीव होत नाही. पण जे सामान्य माणूस आहे त्याला नक्कीच या खड्ड्याची जाणीव होती आणि त्यामुळे ते सामान्य माणूस ते या याच्यावर प्रश्न विचारणारच आहे आणि त्याला ज्या समस्येची जाणीव होती. ठीक आहे, माजी नगरसेवक असतील, काही धनाढ्य असतील, त्यांच्याकडे हाय सस्पेन्शनच्या गाड्या आहेत, त्यांना या गोष्टीची जाणीव होणार नाही.
तुम्ही आता 24 तारखेपासून उपोषण करणार का मग?
हो, 24 तारखेला बिलकुल उपोषण करणार आणि माझ्यासोबत मला अपेक्षा आहे की माळीपेठमध्ये ज्यांना ज्यांना दुर्धर आजार आहेत ते खरं या गोष्टीचा ज्यांना त्रास आहे ते माझ्यासोबत बसतील अशी मला शाश्वती आहे.
म्हणजे 3 नाव आहेत, प्रल्हाद कानोडजे, संदीप साखळकर आणि शेषराव लंबे, हे तिघ जण तर बसणार समजा.
हो, आम्ही तिघे तर बसणार, पण आमच्या सोबत जे असतील ते हो हो हो, नागरिक म्हणजे ज्यांना या समस्येची खरी अडचण आहे तेच 100% बसतील.
तुमच्या सोबत काही नागरिक बसतील सगळं अंदाजे. तर जवळपास सर्वांनाच आहे ना, तिथं जाणारे रहिवासी मग तो कोणत्या जाती धर्माचा असो काही विषय नाही त्याच्यामध्ये.
हो हो, आणि पाठिंबा हा विषय कोणत्या पक्षाचा नाही, हा विषय कोणत्या जाती धर्माचा नाही, हा सर्वसामान्याला अडचण येणाऱ्या समस्येचा आहे आणि तो काही राजकीय दृष्टीने किंवा राजकीय हेतूने प्रेरित होऊन केलेला घेतलेला निर्णय नाही येतो हा.
हा, पक्षाचा नाही, जाती धर्माचा नाही, सर्वसामान्य लोकांचा ना. तुमचं उपोषण नाही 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 आता हे जे निवेदन दिलं तुम्ही 7 तारखेला, तर नगरपालिकेतून तुम्हाला काही आलं का नोटीस वगैरे का आम्ही
हो, काहीच नाही. अजून नगरपालिकेनं कुठलाही आमच्याशी तोंडी संवाद साधलेला नाही, लेखी संवाद साधलेला नाही, काही आम्हाला आश्वस्त केलं नाही की आम्ही या तारखेपर्यंत याचा निर्णय देऊ का काय देऊ का, असं कुठल्याही प्रकारचं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं नाही.
संपर्क केला?
आणि आम्ही नाही, उपोषणावर तर ठाम आहे.
तुमचं उपोषणावर सध्या काम आहे तुम्ही.
पुन्हा एकदा आता 8 दिवसाचा एक वेळ, पुन्हा येणाऱ्या गुरुवारी किंवा शुक्रवारी तिथं डबल एक आंदोलन करणार आम्ही. तिथं बेसरमीची झाडं लावणार. जर समजा या झोपलेल्या नगरपालिका प्रशासनाला जर जाग येतच नसेल तर आम्ही 100% तिथे बेसरमीचे झाड लावून नगरपालिकेचा निषेध व्यक्त करू.
हे होते रामेश्वर भाऊ साखळकर आपल्यासोबत. इमामबाडा चौक ते मरीमाता चौक या ठिकाणचा जो मुख्य रस्ता आहे, म्हणजे माळीपेठ भागामध्ये हजारो लोक राहतात, सर्व जाती धर्माचे, गोर गरीब श्रीमंत सर्व राजकीय पक्षाचे लोक त्या ठिकाणी राहतात. हा रस्ता अतिशय खराब झालेला आहे. वेळोवेळी ठेकेदारांनी असो किंवा नगरपालिके असो, अतिशय तात्पुरती त्या ठिकाणी फक्त डागडुजी केलेली आहे. एक चांगला रस्ता अजूनही तयार करण्यात आलेला नाही. रामेश्वर भाऊ साखळकर यांनी व इतरांनी नगरपालिकेकडे 7 फेब्रुवारी रोजी निवेदन दिलेले आहे. निवेदन देताना 11 सव्वा 11 वाजता ते त्या ठिकाणी गेले होते. मात्र बांधकाम विभाग असेल किंवा नगरपालिकेचा विभाग असेल, ते म्हणतात पूर्णपणे कुलूप लावलेले होते आणि बंद होते, कोणताही कर्मचारी त्या ठिकाणी नव्हता. 7 तारखेला, याची 11 तारीख आहे, 7 4 11, जवळपास 4 दिवस झाले. रामेश्वर भाऊ साखळकर यांना नगरपालिकेकडून कोणतीही नोटीस किंवा माहिती किंवा या संदर्भात कोणताही कागद आतापर्यंत त्यांच्याकडे आलेला नाही. रामेश्वर भाऊ दुर्धर आजाराने 2 किडन्या त्यांच्या गेलेल्या आहेत, त्यांना त्या रस्त्याने यावे जावे लागते. हा विषय रामेश्वर भाऊचा नाही, त्या भागात राहणारे गोरगरीब कोणीही असो, त्या लोकांना म्हातारे लोक असतील, गरोदर माता असतील किंवा इतर काही लहान मोठे विद्यार्थी असतील, शाळेवाले येणारे जाणारे, त्यांना सुद्धा अतिशय त्रास आहे. नगरपालिकेकडून फक्त टोलवा टोलवी करण्यात येत आहे, संबंधित ठेकेदाराकडूनही पाहिजे तसे त्या रस्त्याचं काम होत नाही. अखेर बेजार होऊन कोणताही यामध्ये राजकीय डाव नाही किंवा राजकीय स्टंट नाही. जर अधिकाऱ्यांनी किंवा कोणत्याही लोकप्रतिनिधींनी त्या रस्त्यावर जाऊन आज रोजी सध्या जरी पाहिले तर अतिशय बिकट परिस्थिती आहे. आणि माळीपेठचा तो येण्या जाण्याचा
शिवसाहेबांनी इकडे एक चक्कर मारून येऊ.
एकच मुख्य रस्ता आहे आणि त्यामुळे त्या रस्त्याचं काम 24 म्हणजे 23 फेब्रुवारी पर्यंत जर झालं नाही तर 24 फेब्रुवारी रोजी रामेश्वर भाऊ साखळकर, माळीपेठ मधील काही नागरिक आणि त्यांनी जे निवेदन दिले हे लोक आमरण उपोषणाला बसणार असल्याचे ते ठाम त्यांनी सांगितले. त्याच्या अगोदर गुरुवारी किंवा शुक्रवारी एक आंदोलन नगरपालिकेच्या विरोधात म्हणा किंवा एक रस्त्याच्या कामासाठी म्हणा करण्यात येणार आहे. मुख्याधिकाऱ्यांनी आज उद्या जरी त्या ठिकाणी जाऊन पाहिलं तर परिस्थिती अतिशय खराब आहे. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.